नजर चुकीने झालं हे मान्य आहे, त्यांनी पत्रात दिलंय, पण त्यांना त्याच्यावर सोल्युशन नाही द्यायचं. जेव्हा दोन्ही उमेदवार जेव्हा सहमती देत आहेत की ते आहे तसं राहू द्या, जो अनुक्रमणिका आधी दिली होती ती राहू द्या, तर ह्यांना अडचण काय आहे?
ऐका ना, सोल्युशन काय?
हे एवढे बांधील आहेत का नियमांमध्ये? आणि जर नियमांमध्ये बांधील असतील तर मग आधीच्या ज्या तीन वेळा आम्ही जे निवडणूक अधिकाऱ्यांना सांगितलं की तुमची इथं चूक होती, तिथं ह्यांनी का नजर हे केली, नजर तिथं का फिरवली?
तिथं नजर चूक झाली नाही का त्यांची?
त्यांनी चूक कबूल केली.
कुणा कुणीतरी अपक्ष उमेदवार सात जणांचे अर्ज बाद केले ह्यांनी पाच मिनिटं लेट आल्यामुळं. ह्यांनी आज सात कार्यकर्ता हा घरोघरी गेलाय, रक्ताचं पाणी केलंय, लोकांना समजून सांगितलंय.
आमच्यासाठी विजय भाऊनी काम केलेलं आहे, बाकी काय भांडायचं नाही आम्हाला.
इथं प्रत्येक जण जो बसलेला आहे आता ह्या आंदोलनात सहभागी झालेला आहे, त्या प्रत्येकाने कष्ट कष्ट केलेले आहेत, रात्र रात्रभर पळालेले, दिवस दिवसाची रात्र गेली. आणि हे करून सुद्धा आम्ही जर असमर्थ ठरत असेल लोकांपर्यंत हे पोहोचवायला की आमचा अनुक्रमणिका आता दोन नाहीये तीन आहे, तर ह्याचा त्रास कुणाला होणार आहे? त्या सर्व मतदारांना होणार आहे ज्यांना आम्हाला मतं द्यायची आहेत.
वेळ तेवढा आहे,
आणि त्याचा सगळा फायदा त्या उमेदवाराच्या पदरात पडणार आहे ज्यांनी त्या लोकांपर्यंत पोहोचले नाही.
त्या म्हणजे कोणत्या?
आता उमेदवार भाजपचे आहेत, प्रसिद्ध आहे, त्यांचं नाव घ्यायची मला गरज नाहीये, पण हे आमचं सगळं केलेल्या कामाचं फलित एखाद्याला आयतं देण्याचं सगळं षडयंत्र आहे.
त्याच्यावर पाणी का? एवढं केल्यावर पाणी का?
उद्या तर आजी तुम्हाला मतदान करायचं बी अवघड आहे. हा, चार चार जणांना मतदान करायचं बी अवघड आहे. तुम्ही चार चौघांना मतदान करायचं म्हणजे त्यांना मतदान पडल्यासारखं होईल.
हे पाठीमागे आपली लोक.
हा,
उद्या म्हणतात तुमचा फॉर्म सोळा मधला सतरा मध्ये गेला, काय करायचं?
तुम्ही एबी फॉर्म भरलाच नाही.
चूक झाली, चूक झाली म्हणते.
नाही नाही, तुमचा एबी फॉर्म आलाच नाही प्रशांत दादा, तुम्ही बाद.
बघा तुम्ही यांच्याकडे फिरवा कॅमेरा बघा, हे बघा आमच्या आया बहिणी कशा फिरत होत्या बघा तुम्ही.
स्वतःच मनाच्या मनाने निर्णय घेतात.
बघा साहेब, या आया बहिणी या रात्रंदिवस फिरत होत्या, यांनी कसे दिवस काढले तुम्हाला माहिती आहे का? अहो वेळेवरती पाणी भेटलं नाही असा आम्ही प्रचार केला आम्ही. हा, चार उमेदवारांनी कसं आम्हाला केलंय आम्हाला माहिती नाही. आणि ह्या निवडणूक आयोगाने एका सहीमध्ये फेरबदल केली. सरकारी पगार आहे ना तुला, कशाला लोकांचं भले करतो, स्वतःचं भलं कर ना. हा, लोकांचं ऐकून फेरबदल करतो म्हणजे सरकार लोकांना कळलं पाहिजे ना. अशा अधिकाऱ्याची बदली करून अरे त्याला तर मिळतच काढलं पाहिजे, काढलो काय याला? अशा आयोगाला तर नीट काढलं पाहिजे. चोर काय भामटा तोड देऊ, आमच्या वशीला बुट्टी आहे त्याचा भाव येतो. मग ह्याची त्याची नावं घेऊन टाका अधिकारी वरती जातो म्हणजे काय? हा, स्वतःच नाव रोशन कर ना, स्वतःच नाव रोशन करणं मग तुझं त्याला लोकांचं नाव घेऊन नाही. त्यांनी कानात फुंकी टाकली की लगेच का होम फट सुहा.